गालावरची खळी तुझ्या लावी येड मला, कसं सांगू तुला, कसं सांगू तुला, एक मौका दे मौका दे मौका दे.
हा ना, लाव ना मग केसात. हा. आ.
तुझ्या, अरे देवा, वेग धारण करावा लागेल. तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, गुंफू मो- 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 मोत्यांच्या मोत्यांच्या माळा. अरे मोत्यांच्या माळा गाता गाता माझे मोती खाली पडले असते रे, अ, खाली जमिनीवर पडले असते.
कुठं?
अरे देवा, फार दमलेले त्रासलेले दिसतायत तुम्ही दोघे जण.
खूप.
अरे बापरे, तू तर फारच त्रासलेला दिसतोय.
लय दमलोत.
सकाळपासून खूप काम केलेलं दिसतंय, नाश्ता पण केलेला दिसत नाहीये.
हा, नाश्ता नाही केला, चाष्टा.
हा, चेष्टा
चेष्टा केले म्हणून
हा,
म्हणजे परमेश्वरांनी केलेली ही का तुझ्या बरोबर चेष्टा?
दोघा बरोबर.
नाही नाही, ते आमच्या दोघा बरोबर केली आणि इथंच केली, खालीच वर नाही.
मग बरोबर बोलतोय का मी?
हा,
हा बर बर. अं, जाऊ का मग मी?
कमून
नाही
नाही म्हणजे मला बरं, मला एक सांगा, अं, माझा आणि तुमचा तसा काही संबंध नाही, पण माणुसकी म्हणून मी हे प्रश्न तुम्हाला विचारू शकतो.
नाही. हा, विचार विचार, आम्हाला काय नाही जमत.
तुम्ही एवढं मागं पाहून पुढे का धावत होता?
संबंध जुळायसाठी,
काय झालं असं आम्ही, हा
कोणा
संबंध जुळायसाठी
संबंध जोडण्यासाठी मागं बघून पुढे पळावं लागतं?
किंवा आम्हाला आम्हाला कोणतरी कुठंतरी कामाला ठेवीन.
आम्ही काम बघतोय, काम बघतोय आम्ही.
अच्छा, काम पाहताय होय, काम पाहताय. मिळेल मिळेल मिळेल. परमेश्वर
तुमच्याकडं आहे का?
परमेश्वर परमेश्वरांनीच तुमची भेट घालून दिली माझ्यासोबत.
तुमच्या सोबत तुमच्याकडे काम आहे का?
खरं.
माझ्याकडं
हा,
घे उचलून,
थांबा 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 थांबा, हे उचलू नका, हे नका उचलू.
आम्हाला काम भेटलं म्हणजे.
एक काम करा, ही पे- पिशवी पकडा, फार जड आहे. तुम्हाला मी माझ्याकडे कामाला ठेवलं, हे माझा शब्द आहे
नक्की.
हा,
आणि मी माझा शब्द कधीच पडू देत नाही.
चला, बरं झालं.
तर चला, माझं निवासस्थान जवळच आलेलं आहे, घर माझं जवळच आलेलं आहे.
निवासस्थान म्हणजे घर.
आपण तिथे जाऊ, आधी थोडस खाऊ.
हा,
हा,
काय होतंय का मग
काही नाही, आनंदाचे हे फुगले फुटलेत उकळ्या.
काही नाही काही नाही, आनंद ते.
तिथे?
हा,
हा, सगळीकडं.
अच्छा, सगळीकडे फुगल्या भाषा म्हणजे तिथे जास्त फुगल्या असतील.
काय आणलं खायला?
खायला आणलेलं आहे, ह्याच्यामध्ये पण आणलेलं आहे.
निबार लागत केळ आहेत काय?
नाही नाही नाही, केळं नाही आहेत, फळं नाही आहेत.
नाही का?
फळं तर गावाकडे मिळतात खूप चांगले, म्हणजे शहराकडे पण मिळतात असं नाहीये, पण गावाकडची फळं आहे.
हा,
बरं जाऊ द्या.
तुमच्या घरी चला कामाला.
हा चला, अं, चला आपण मस्तपैकी, माझ्या घरी खूप काम आहे.
कुठं असता तुम्ही कामाला?
हे इथं पलीकडच माझं, मी इथंच असतो पलीकडे.
तुम्ही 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 कुठं असता?
चला तुम्हाला कळेलच, हा कळेलच.
हा का? हा का?
चला चला या. हे आहे आपलं निवासस्थान.
इथं देवस्थान काय म्हणले?
देवस्थान
निवासस्थान.
अय,
आपलं घर.
हा का?
अरे आपण परत इथंच आलो काय? लय मारते परत आपल्याला आता.
त्याच जागेवर आलोय आपण.
आयडिया करू आप- आपण ना ह्यो बहुतेक एकीचा नवरा दिसतोय, मालकिनीचा नवरा दिसतोय ह्यो.
मालकिनीचा. ते दुसऱ्याचं लग्नच नाही झालेलं.
आणि मग आपण काय करू, याच्या संग गोड गोड बोलून आपलं काम करून घेऊ जे करायचं ते आपण.
बोलू.
चल हा चला चला हा चला हा
चला चलायचं चला.
गेट लावतो गेट.
हो
हाल गेला. थांब थांब थांब.
हा हा मी पण मदत करतो. अरे तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा.
कुलूप नका लाव गेटला परत.
अगं बाई, तुम्ही असं म्हणजे फोन नाही काय नाही, अचानक कस काय?
जानू, अगं जानू, माझी सवयच आहे ती एकदम असं थप्पगणी सरप्राईज देण्याची.
अगं बाबा, सांगायचं ना तुम्ही येताय. आणि बॅग कुठे तुमची?
माझी बॅग, मी तुला एक ना खूप आनंदाची गोष्ट सांगणार आहे.
हा
माझी बॅग मागून येते,
कस काय?
बघायचंय?
हा हा
बघ, दोन आनंदाच्या गोष्टी आहेत.
काय काय?
बघाय बघायचंय तुला?
हा
माझी बॅग आपला या, हे बघ माझी बॅग. आणि रस्त्याने जात असताना मला हे दोघ जण भेटले इसम, आणि हे दोघ जण फार त्रासलेले होते आणि म्हणत होते आम्हाला काहीतरी कामाची गरज आहे, आम्हाला काहीतरी काम द्या.
इसम काम द्या.
मग क्षणार्धात माझ्या डोक्यामध्ये अशी बल्ब पेटला आणि म्हटलं चला आपण ह्या दोघा जणांना आपल्या इथे आपल्या इथे एवढं मोठं शेत आहे त्याच्यामध्ये कामाची गरज लागेलच ना, म्हणून मग मी ह्या दोघांना इथे आणलेलं आहे.
हा
वा, तुझ्या हा
मला सांगा, हे तुम्हाला भेटले का तुम्ही यांना भेटले?
नियतीने आम्हा दोघांना भेटवलेलं आहे.
बॅग घरात ठेवून येऊ.
हा नको नको, एक काम करतो, ही बॅग घेतो आणि मी जातो आतमध्ये, मी जरा फ्रेश होतो.
बॅग
तसं काय आहे, मी वातानुकूलित वाहनामध्ये आलेलो आहे, त्याच्यामुळे काळजी नाहीये.
हा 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 जा तुम्ही.
अंगाला तर घामाचा टिचूभर पण आलेलं नाहीये, पण तरी पण मी थोडस आराम करतो, फ्रेश होतो.
हा हा फ्रेश व्हा.
हा
यांच्या कोण तुम्ही?
हा हा नवरा आहे माझा.
हा
हा का?
हा
हो, एवढं जवळ उभं राहून बोलणारा बसणार मीच
तुमचा नवरा.
हा
असणार ना, नवराच असणार ना.
मग तुम्ही
काय सांगता येत नाही.
थोडासा भोळाच दिसतोय हा.
हा येडा
हम्म
येडा आहे का भोळा आहे?
आहे थोडा, येडा भोळा.
तुम्ही जा जा, तुम्ही जास्त बोलू नका,
येडा भोळा
हे नवरा म्हणले तुम्ही तुमची बायको आहे का?
थकलेले.
नाही, माझी धर्मपत्नी आहे ती.
हा.
बाळा कसं कसं होईल रे तुझं, कसं होईल, जरा सरळ कर. हा चला येतो हा मी.
या या.
हे बघा, तुम्हाला समजून सांगते, जेवढं सांगितलं ना तेवढंच करायचं. उगाच आहे ना जास्त शहाणपणा करायचं नाही. आणि तुम्हाला सांगते, माझा नवरा दिसतो ना तेवढा भोळा नाही बरं का, लय डेंजर होते, असे हानतील ना. हा अरे त्यांना जर कळालं ना तुम्ही येऊन गेल्या मग आधी माझी लग्न करण्यासाठी फार मरत होता तू,
लपडे सोळा आहे का? नाही आता तुमच्या संग नाही करायचं
आता
हे जर
लग्न.
आम्ही आता
कळालं ना.
आता आम्ही कामाचे काम करणार.
आता आम्ही कामाशी काम करू.
हा सांगितलं ना तेवढंच करायचं. हा
हा हा
वा वा वा,
जास्त डोकं लावायचं.
आम्ही तेवढंच करतो आम्ही.
अरे गंमत एक झालीये.
काय
ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुमची नावं काय हेच मला माहित नाही.
येत घरी गंमत आहे.
का गंमत?
आ, माझं नाव गोट्या.
सांग नाव.
गोट्या?
हा, प्रेमाने गोटीराम.
बर, गोट्या, गोटी राम, राम्या,
याच नाव राम्या, पा- प्रेमाने रामभाऊ.
राम.
राम भाऊ, गोट्या राम भाऊ.
हा, तुमचं नाव? हा, तुमचं?
अरे वा वा वा, छान छान. माझं माझं नाव काय करायचंय तुम्हाला माहित करून?
हा,
काय करायचं आपल्याला नावाचं?
मग आता मग हा मालक म्हणू आम्ही.
तरी सांगतो तरी सांगतो
मालक म्हणायचं.
हम्म, मालक आहे तुमचे, मालक म्हणायचं.
माझं नाव आहे दीप. माझं नाव तू घेतेस का माझं नाव? हा
आता हे नाव घ्यायची जागा आहे का? बरं.
नका सांगू, लाजत्या ना त्या.
नाही, सांगा.
नाही ना? बर ऐका, माझं नाव आहे दीपक. दीपक हा.
दीपक.
बरं मी काय म्हणतो, अं, आज स्वयंपाक काय करणार आहेस?
हम्म. अं, तुम्ही म्हणता ना ते तुमच्या आवडीचं, तुम्ही इतक्या दिवसात आले.
आमचं फिक्स आहे, म्हशीचं दूध.
काय? हा का?
हम्म.
चार माणसाच करा, दोन आणि दोन.
हा हा
हम्म.
अच्छा, तुम्ही पण आमच्या सोबत जेवताल का?
हा.
मग काय आता आमच्या घरी जेवायला जावा का मी?
बरं मला सांगा, तुम्ही पगार काय घेणार? पगाराचं तर राहिलंच बोल ना.
पगार तेच ठरीन ते पगार
हम्म, बोलून घ्या.
ठरवा ठरवा.
किती?
हा
अं, तू आणि मग सारखाच पगार ना?
हा,
दहा, वीस आणि तीस.
तीस
हा काय?
पन्नास.
टोटल किती झाले?
साठ
पन्नास.
साठ होते ना?
हा साठ.
साठ.
हा
हा, साठ साठ.
साठ हजार त्याला, साठ हजार मला.
पण तू दहा हजार कमी
साठ हजार
वर्षाचे, सालाचे.
केले होते ना?
म्हणजे एक वर्षाला एक लाख वीस हजार.
दहा हजार कमी केलं होतं मला.
हा,
दहा हजार हम्म,
ना काय काय काय
काय काय काय?
काय नाही, साठ हजार, साठ.
साठ हजार म्हणजे साठ तुझे आणि साठ त्याचे.
हा हा
ठीक आहे ठीक आहे, मला मान्य आहे, काहीच हरकत नाही. तुला मान्य आहे ना?
हो, मान्य आहे.
मान्य आहे ना? बरं मी
कोणतं काम सांगा.
हा, काही सांगा.
आडलं नडलं पडलं सडलं काहीच ठेवणार नाही.
म्हणजे माझी निवड योग्य झालेली दिसते.
हा,
बरं ऐका, आता मी जरा ना तिकडे जातो रानामध्ये, मस्तपैकी फिरून येतो.
हा,
हा
यांना पण दाखवा काय काम आहे ते सांगा समजून.
चला, येता का माझ्यासोबत?
नाही आम्ही इथल्या आजूबाजूच्या घराजवळचे काम करतात ना.
नाही अहो,
नाही नाही, इकडं काही काम नाही, आपल्या रानातच काम आहे.
तुम्ही तिकडले करा. मग आपण चौघ जाऊ तिकडच. चला
चला चला जाऊयात आपण.
चलो चलो.
चला.
चला
हा हा हा, ते गडबडीत.
चला चल, तू पण चल सोबत.
हा, चला
यांना शिकव काम कसे करायचे, काय करायचे. अरे देवा, चल
चला.
चल.
चल.
बाई एवढं निबार झालंय तरी.
हे का?
हा ना, तरी भराना कसं काय माहिती अगो. बाई बरं झालं ती माणसं काढून दिली बाई, नाही तर लय वैताग दिलता बाई त्या माणसांनी, लय वैतागले होते मी तर.
मग काय आहे तर
नुसतं ते लग्न आणि लग्न.
करायचं की मग.
होय का?
अरे वा वा वा, तुम्ही आहात का अजून?
हो हो मालक केव्हा आले?
मी मी बघा म्हणजे अं, एक मिनिट, पस्तीस मिनिट आणि अडतीस सेकंद झालेत मला येऊन.
हा हा हा
हो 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 हो.
हो का?
अरे बारकी, तू पण आहेस का? वा वा, तुझी तुझं हास्य खूप छान आहे हा, एकदम स्मित आहे, स्मित आहे तुझ्या.
हा, मी पण आहे. हो, thank you.
हे कोण
हे आपल्या इथंच आहे कामाला.
हा हा हो हो.
कामाला आहेत का?
अरे मी ओळख करून देतो.
हा
आता मी रस्त्याने जात असताना आहे ना, अशी प्रकृतीने ह्या दोघा जणांना मला भेटवलं आणि हे दोघं फार व्याकुळ झालेले होते.
हा.
अन्नामध्ये म्हणजे पोटामध्ये अन्नाचा कण नव्हता ना, म्हणून असेल कदाचित. अरे बाळा, असं तोडायचं नाही, ते व्यवस्थित नाहीये.
हा, नाही यांना तुम्हाला मकाच करीस लय
ते भरलेलं नाही.
बरं बरं बरं, ऐका ना, ऐका ना.
आवडत वाटतंय.
आणि मग त्यांना कामाची गरज होती म्हणून मग मी ह्यांना कामाला इथं ठेवलेलं आहे. आणि
हा
हा हा.
आपल्या इथं काय काय काम करायचंय हे दाखवण्यासाठी मी ह्यांना इथं आणलं.
हा. नाही मी पण सांगन त्यांना मदत करेन. होय मालकीन बाई, मला तुम्हाला काहीतरी विचारायचं होतं.
काय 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 विचारायचं आहे?
नाही, हा ते पैशांचं
काय काय नाही.
नंतर विचारू आम्ही.
पैशांचं.
अच्छा, पैशांचं आता काही काळजी करू नका, मी आहे ना, मी आलेलो आहे ना.
हा
तुम्हाला हवे तेवढे पैसे मी देईल तुम्हाला.
हा हा.
माझ्या मनामध्ये काय आलंय माहितीये राणी? एकंदरीतच आपला व्यावसायिक समूह जो आहे ना तो चांगला झालेला आहे, म्हणजे आपली शेती खूप चांगली होणार आहे असं एकंदरीत वाटतं.
हा,
ही
सगळं कसं जुळून आलंय.
हा हा
हा जुळून आलेले आणि ही दोघ जण तर मला खूप प्रामाणिक वाटतायत,
हा हा लय
खूप खूप
खूप ना.
लय लय.
तुम्हाला मालकीनबाईंनी काही सांगितलं नाही का?
काय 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 सांगायचं होतं
अग का आ- आ- ते नाही का काय काम शिकवायचं यांना, ते ते
कामाबद्दल काय काम करायचंय काय नाही. हा
तुम्ही गावात चालले होते ना?
ते म्हणत असन ते.
मी?
हा फेरफटका विसरून गेलते.
अरे वा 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 वा, हा हा खरंच चांगला आहे.
धरा धरा या.
मी आहे ना आता जरा गावामध्ये फेरफटका मारून येतो.
हा संध्याकाळ परत निवांत या, आम्ही आई सगळं बघतो आम्ही.
हा हो, आणि काय पाहिजे असेल काय नको तर मला सांगा.
हा हा हा
येऊ मी? मी जाता जाता हे घरी ठेवून देऊ का?
नाही मी जाते नाही.
हा
नाही त्याच्यात भरलेलं नाहीये ना अजून त्याच्यामुळे नाही.
मग परत चिटकवणार आहात का तुम्ही त्याला? <laughs> विनोद विनोद केला तरी येतो मी.
हा, तुमच्या मित्राला भेटा बर का.
हा
होय मालकीन बाई, तुम्ही सांगितलं नव्हतं का मालकांना?
अहो नाही सांगितलं, मागच्या वेळेस यांना हाकलून लावले. यांचे चाळे जर सांगितले ना त्यांना ते मिनिटाला सुद्धा उभा करणार नाही यांना, माहिती का?
त्यांना आमचा स्वभाव आवडलेला आहे आता.
आवडलाय.
हा, तुम्ही दाखवलं वेगळं ना त्यांना तुमचा स्वभाव.
हा दाखवलं वेगळं, अजून लय वेगळं दा-
यांच्या खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे तर.
हा
अजून लय वेगळं काय काय दाखवणार आहेत आम्ही. होय
हा,
हा,
हा.
जसं दाखवलं ना तसेच वागा आणि तसेच राहा, जास्त शहाणपणा करायचं नाही.
हा
ते गेले का मग कसं वागायचं आणि ते असले का कसं वागायचं हे आम्हाला चांगला अंदाज आहे. होय
यांच्यामुळे.
तुम्हाला राहायचं की तर मी एका मिनिटाला सांगून टाकन त्यांना, आणि ते लगेच तुम्हाला हुसकून देते.
हा मग आम्ही बी सांगू, मग ह्या बी लग्नाला तयार झाले मग आम्ही बी सांगू. होय हा हा
कधी तर झालतं आम्ही लग्नाला.
कधी?
होय ब्लॅकमेल करतो काय तुम्हाला?
हा.
अयो यांनी मार खाल्लेले ध्यानात नाही वाटत यांच्या.
आता का मारलं?
कोणला आम्हाला मारलं? कधी मारलं?
अरे मागच्या वेळेस असं हुसकून लावलं होतं ते कमी पडलं का
कुठं मारलं?
हा
तुम्हाला?
ते तर तुम्ही रान डुकर हुसकिले असते ना, आम्हाला का हुसकिलं?
भाई.
आम्हाला काय माहित,
हा
खरंय.
हे मालक आम्हाला इकडच घेऊन येते आणि हे मालक म्हणजे तुमचे मालक आहेत, आम्हाला काय माहित.
हा हे आम्हाला माहितच नव्हतं, आम्हाला वाटलं दुसऱ्या ठिकाणी.
हे बघा तुम्हाला शेवटचं सांगते, माझ्या नवऱ्यासमोर आहे ना तुमचे चाळे मी सांगू शकत नाही, तुम्ही काय काय वागत होते आणि काय काय बोलत होते.
चाळे सांगितले का तुमचे चाळे झालेच म्हणून समजायचं.
हा
मग लग्नाला तयार झाले त्या.
अरे तुम्हाला काय?
ए थोबाड बंद करा, थोबाड बंद करा, तुमच्यामुळे ना आमचं इतकं.
कामाशी मतलब
हा
हा
आपला, बाकीचा नको.
तुम्ही ऐका सगळे आधी माझं. जर तुम्ही मला कामाला लावलं ना तर मग मी स- मी सगळं त्यांना जाऊन सांग.
ओ शांतबाई, तुमच्या बहिणीला सांभाळा आधी.
ए चिचुंद्रे थोबाड बंद कर, इथं काय चाललंय बघ.
तिला लग्न झाले मी सांभाळीन तिला.
अरे तुझं वय कुठं, तिचं वय
ए
तिला तिच्या संग नाही लग्न करायचं मला.
कुठं? मग
तुला करायचं ना इकडं? हा हा मग ती तुला सांभाळावं लागेल मेवणीला तुया.
बघू प्रयत्न करून.
मी आता बघन मग.
हा
बरं आता काय काय काम धंदा सांगा आम्हाला, कारण एकदा कामाला जुपलं का आम्हाला दम निघत नाही, नंतर
हा
अरे तुम्ही असे त्या दिवशी कुठं नाही केले त्यामुळे बघा लेबर भेटा नाही, बायका लागायला लावलंय कामाला.
आम्हाला खायला लागत.
चला तिकडे चला, सांगते तुम्हाला काय काम आहे, चला
बायकाला. हा
चला
चला.
चल.
चला हो चला.
ए हट, हात नाही धरायचा माझा तसला.
मी धरू का?
ए मी काय म्हणते, हे करते ना का नीट काम?
हा आता हे बघा शांतताई, जोवर हे आहेत ना तोवर आपल्याला काहीच करता येणार नाही.
पण ते माग तमाशा झालाय ते बरं आहे का?
हा तो आहे, पण आता काय, आता यांच्या समोर सगळा विषय नाही ना खुल्ला करू शकत आपण.
बरं आता ऐका, मी आता काय सांगते, मालक आहेत तोपर्यंत आहे ना यांना असंच लाडीगुडी लावत बोलत आहे ना, गप्पा मारून मारून काम करून घ्यावं लागतील.
हम्म.
नाही तर ना यांनी जर चुगली लावली ना तर मालक तुम्हाला येड्यात काढते ना मला येड्यात काढते.
हा
ते सगळं जाऊन दे ताईडे. अगं टाक की तू लग्न करून, तसा भोळा पण येतो, चांगली येड्यात काढशील तू त्याला, हाय ना?
हा लय चांगलं होईल बघा तुमचं दोघांचं.
मग
बरं होईल, दोन्ही जोडपे माझ्या इथं कामाला राहतील, म्हणजे टेन्शन मिटन एकदाच.
काय झालं?
नाही मी मालकाशी बोलते तुमच्या लग्नाबद्दल मग.
हा ना, पण मी काय म्हणते, मी त्या गोट्या संग लग्न केले हो, त्या धोत्रावाल्या बाबाचं काय व्हायचं?
हा त्याला बघू एखादी बाया भेटली कुठं तुमच्यासारखी तर त्याचं उरकून टाकू.
भया धोत्रावाल्या बाबाला?
हा मग
आणि तुम्हाला काय माझी तायडी बाया दिसती काय?
हा
हा
हा बाया म्हणजे कसं ते धोत्रावाला म्हणल्यावर वय जास्त आहे ना, म्हणून त्यांना बाईच बघावं लागन, पोरगी नाही शोभणार ना त्यांना.
हा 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 ते पण आहे.
हा
चला,
मग चला
हा
काम लय पडलेत.
पुढचं काम करू मग.
हा चला. सगळे वांगे दिसना आता, म्हणलं मस्त कालवण करावं.
अरे
काय हो आले तुम्ही जाऊन?
मी येण्याने तू दचकलीस का? नाही ना?
नाही तुम्ही काय भूत आहे काय, या इकडे.
<laughs> ऐक ना, एक काम होत.
बरं ते जाऊ द्या तुमचं काय.
ऐक ना ऐक ना ऐक ना, फार महत्वाचं काम. थांब जरा तू. गालावरची खळी तुझ्या लावी येड मला, कस सांगू तुला, कस सांगू तुला, एक मौका दे मौका दे मौका दे.
हा ना लाव ना मग केसात. हा हा
ऐक ना ऐक ना, मला आहे ना खूप दिवसांनी आलो ना, मला एक सुचलंय का, आपण थोडं काळाच्या आधी गेलं तर चालेल का?
काय
म्हणजे आपण जी धमाल करायचो, लग्नानंतर जी मजा करायचो, ती मजा परत अनुभवायची का आपण?
ऐका ना, ते तुमचं बाकीचं राहू द्या, मला तुम्हाला लय महत्वाचं सांगायचंय.
हा. अगं हे पण खूप महत्वाचं आहे ग.
हो माझं हे पहिले ऐका तुम्ही, ते आपले ऐका ऐका ना, ते आपल्या इथे नाही का दोन गडी आले, त्यातला तो दुसरा गोट्या, हा तो आहे ना शांताबाई सोबत लग्न करायला शांताबाई बी तयार झाली.
अगं मी इतकं छान रोमॅन्टिक होतो तरी तुला ऐकवायचंच आहे का मला? हा हा गोटीराम, म्हणजे पहिल्या नजरेत त्यांचं प्रेम झालं.
हा आणि ऐका ना, दोघांचं जर लग्न झालं तर दोन्ही पण जोडी आपल्याला कामाला भेटल ना, टेन्शन नाही राहणार.
अच्छा हा हा, अरे हा, ही चांगली आयडिया आहे.
हा हा म्हणून मी त्यांना ना थोडासा वेळ दिला, त्यांना म्हणलं तुम्ही मंदिरात जाऊन बसा, थोडस गप्पा मारा नाही का, असं एकमेकाचं मनातलं जाणून घ्या काय काय नाही.
हा वा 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 वा. हा हा,
त्यांना दिलं तिकडं पाठवून.
मंदिर म्हणजे आपण ज्या मंदिरात जायचो तेच मंदिर का?
हा तेच, चला आपण जाऊ तिकडं.
एक काम, जायचं जायचं चलायचं?
हा हम्म. हा चल.
नाही नाही नाही, थांब थांब थांब. अगं त्या गड्याचं झालं हा, म्हणजे आपल्याला पण ते त्याच्या सोबतीला दुसरा होता ना तो रामभाऊ, त्याचं पण लग्न करणं गरजेचं आहे ना.
हा हा अहो त्याला पण एखादी दुसरी भेटली ना दुसऱ्या गळ्याला तर त्याचं बी करून टाकू. म्हणजे चार जोडे आपले तर कामाला.
अरे वा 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 वा, म्हणजे तुझ्या ह्या नाजूक हाताने तुला काहीच काम करायची गरज नाहीये.
हा अं, चला आपण त्या दोघांपाशी जाऊ आता.
जायचं?
चला चला चला.
चल.
शांताबाई, आता आपल्या लग्नाचं आहे ना, लवकरच घेऊ जरा मनावर.
हा होय?
हा
मला पण तसंच वाटतंय.
तयार आहे ना तू?
हा तयार नाही, मनापासून लाजते, तुम्हाला दिसत नाही का?
बळच आणाय ना म्हणत मी आवडतो ना तुला?
हा
हा अरे लय लाजते बुवा. शरीराच्या मानात जरा एवढी नको लाजत जाऊ. नाही नाही असं म्हणलं मला चाष्टा करायला सवय आहे मला जरा थोडी.
काय म्हणायचंय नेमकं? हा का, मग मला पण आवडते जास्त.
हा हा ना, मग कामाला ते येत राहू आपण त्या मालकीनीकडे.
हम्म. हा आणि ना मी काय सांगते, अं, तुमचा पगार आणि माझा पगार मिळून ना आपण अं,
हा हम्म, हम्म. हा हनीमूनला जाऊ. हा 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 हा
हा हनीमूनला जाऊ. पण अं, मला असं म्हणायचं होतं आपण झोपून पण ठेवू, ठीक आहे ना?
ते नंतर जपून ठेवू, आधी सुरुवातीला थोडं एन्जॉय करावं लागेल ना.
हाय ना, आपल्याला मालकीन जाऊन देईन का?
हा देईन.
हा कडक आहे जरा, जाऊन देईन.
हा नाही नाही काय नाही. हा ते मालक चांगला आहे, मालका संग बोलन मी.
हा बाई, आपल्याला लग्न करायचंय.
हा हा
अय्यो, पण माझ्या बहिणीचं कसं होईल?
तिचं नंतर बघू, अजून लहान आहे ना ती थोडी,
नंतर पण ती एकटीच राहील ना.
तिला संग घेऊ.
कुठं हनीमूनला?
नाही नाही हे आपल्या इकडं लग्नाला.
मग हा लग्नाला ते
हनीमूनला दोघांच्या मध्ये काय आलं तिसरं?
मग ती एकटीच राहील ना.
ती मालकीने पैसे ठेवू ना.
अहो, ती मालकीन लय काम करून घेईन.
नाही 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 हा
नाही गॅरंटी आहे? बरं चालतंय मग. केव्हा करायची लग्न?
हा करू आता, बघू ना, पैसे लागते ना आपल्या लग्नाला.
खरंच मला तर लई लाज वाटते.
हा लाजत आपल्यालाच लाजत.
हम्म. म्हणजे लाजत असत पहिले.
हा आता लग्न म्हणले.
हा मग असं काय माझं काय दोन चार वेळेस झालं का
हा हा, वय लय कमी दिसत हो, किती अठरा आहे काय?
का?
हा नाही जरा तब्येतीच्या हिशोबाने.
ते मी ना खाते पिते घरची आहे, लहानपणापासून माझ्या आई
हा हा का? आणि ती बारकी का म्हणून अशी मग?
कोठे काय रे, कुठे आहे कामाला तू?
हा काय नाही बसलो होतो. सरपंच मी तिकडे आहे कामाला,
कुठं?
यांच्या मालकाकडे.
ते आमच्या मालकी.
ही कोण?
ही बी तिथंच कामाला आहे.
बर.
मग आता ते थोडं चाललं होतं, बिगर लग्नाचीच आहे.
हा हा,
आणि तुम्हाला माहिती आहे, मग माझा एकच तेवढाच असतो डोक्यात खटका, ते लग्न बायको.
जिथं कामाला राहशील तिथं बाई. आता पण किती काय ठिकाणी जमलं आणि मोडलं.
आता मोडलंय, आता नाही मोडायचं असं वाटतं का तुम्हाला इकडे बघून मोडन?
हा, मोडलंय?
नाही नाही, पहिलं मोडलं होतं.
नाही नाही, म्हणजे मोडले त्याचे जवळ यायचं आणि मोडायचं काही पण कारणास्तव.
हा
तुमचं ठरलंय का
हा, आमचं पक्क ठरलं, तेच विषय चालू होता आता.
असं का?
हा.
मालकाला मालकिनीला विचारलं का मग?
हा मी सांगितलंय त्यांना, मी सांगितलंय.
त्यांना
सांगितलंय का?
हा.
आणि मग कधी ठरलंय लग्न?
आता तुम्ही म्हणता ना तेव्हा आहे का नाही, सरपंचाच्या हाताने लग्न.
हा हा तुमचं.
हा, आम्हाला काय खर्च शॉर्टकट, दोन हार आणि मंडोळी बस, आहे का नाही?
मग माझ
हा, आहे
कपडे लत्ते
नको नको, आहे असं बरं आहे आम्हाला.
असंच ह्याच कपड्यावर.
असे अरे, चांगले उतावळा नवरा गुड गेला.
हा, आहे असंच. हा हा, मग तयारच आहेत.
हा, दोघंही तयार. अरे मग काय, मग असं जर असेल ना तर मी लगेच जातो.
हा, फोन करून त्यांना बोलून घ्या लगेच तिथं, त्यांना ना दोन हार मंडोळ्या घेऊन या.
हा, नाही नाही, कशाला मीच जातो.
हा का?
मालक कोणते तू ते?
ते काय मालकाच नाव आहे त्या आशाबाई.
हा आशाबाई नाही का त्या?
हा हा, ते कंपाऊंडच्या आतमध्ये ते
हा
हा, त्या गेटच्या
ते
ते ते लय मोठं कंपाऊंड आहे, काळा गेट
आत आहे. हा,
अरे बापरे, सरपंच पण
बीट नाही का?
अरे नमस्कार.
इथे. नमस्कार सरपंच.
बापरे, ते तर नाव घेतच आले.
नमस्कार.
सर खाली का सर, खाली का सर.
हा ह्या ह्या मालकीन बाई आणि हे मालक.
बापरे, मीच तुम्हाला बोलायला येणार होतो. यांचं पाहिलं, ऐकलं.
हा हा,
या
इथे या ना, इथे या ना
या या पुढे या.
बर, मी
सरपंच.
सरपंच इथं आलं ना की माझ्या जुन्या आठवणी अशा ताज्या होऊन जातात.
हा असं का? बसा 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 बसा.
तू बी आला का? बस.
तुम्ही कधी आले ड्युटीहून?
मी मी आज सकाळीच आलो.
सकाळी चालेल.
असं बर.
हा, वातानुकूलित गाडीतून आलेलो आहे मी.
वातानुकूलित.
हा, त्याच्यामुळे काय अंगाला थोडा सुद्धा घाम आला नाही.
बर.
आणि इथं आल्यानंतर पाहिलं तर काय
काय तू आले तू?
हम्म.
काय वातावरण आहे आपल्या गावाचं, आणि त्यात तुमच्यासारखे सरपंच भेटले तर म्हणजे आनंद. म्हणजे मी तुम्हाला भेटायला येणार होतो बरं का, पण थोडस <laughs> गप्पाच्या नादात मी विसरलो.
बर. हा, बर बर, ठीक आहे. आपण हे काय चाललंय? मी आता आलो मंदिरात दर्शनाला.
ही बी आली का? ये.
हा हा,
ताईडे, मला सोडून इकडे काय करते तू?
काय नाही, पाया पडायला आलते देवात.
अगं तुला सांगायचंच राहिलं, घाई घाईत आलो आम्ही.
हा का? आणि तू त्याच्या शेजारी का बसले?
दाजी म्हणाय. हा,
तर सरपंच
दाजी दाजी.
मग
अयो मग तो लग्न झालं
व्हायचंय
व्हायचंय.
आणि मग आता मला
सर सरपंच साहेब, विषय असा आहे की आपण बिना लग्नाच्या, आणि यांचं तर तुम्हाला माहितीच आहे,
तुला दुसरी बघू.
हम्म.
त्यांचं तर व्हायनाच.
त्याचे ते माहिती आहे, गोट्यात
आणि हा,
हा, त्यांच्याकडेच कामाला होतो मी पहिला, सरपंचाकडेच.
माझ्याकडेच होता ना. हा.
तर मी मग असं विचार केला आम्ही दोघांनी की यांचं लग्न लावून टाकायचं असं.
हम्म. लग्न जमलं. विषय माहिती ही पण तयार आहे
हा
हा, दोघं पण तयार आहेत.
ना, दोघंही तयार आहेत, चांगलं आहे.
हा,
अरे
त्याचा विचार केला, मा विचार करायचा ना.
थोड्या करता कशाला आता तो विचार घ्यायचा मधी.
तुमचं पण करू, एका एकाच होऊ द्या. त्यांचं झालं ना मग तुमचं पण करू.
हा, दुसरी एखादी अशीच भेटली का?
रामभाऊ, रामभाऊ, आता किती काही ठिकाणी कामं झाले, आता जाऊ दे ते काठ भरले ती टोपी, आता काय झालं
हम्म
काहीच नाही राहिलं आता, थोड्या करता कशाला मोकार.
थोड्यासाठी. हा ते हा?
याच्यापाशी काय हे मन महत्वाचं आहे माणसाचं.
हा, ते मन महत्वाचं आहे.
मन नकोच आता.
दुसऱ्याचं पण मन तुमच्यावर येणं महत्वाचं आहे ना, आहे की नाही?
हा,
पण
पण माझ्या अगोदर त्यांनी डाव मारला ना.
डाव मारला म्हणजे तो आधी मी ते कामाला आलतो म्हणून मी आधीच सेटिंग लावली होती ना.
देख नाही तो, देख नाही, त्याच्यामुळे मारलाय त्यांनी
हा.
हम्म
डाव.
तसं नाही, तसं नाही बरं का रामभाऊ, तसं काही नाही. तुम्हालाही समजा एखादी दुसऱ्याची काही जर भेटली ना तर
हा,
हम्म.
बघू बर का. पण मला आता असं वाटतं की यांना आता कपडे लत्ते जाऊन आणले
चाल
नाही नाही,
असे
नाही नाही नाही,
हाय ह्याच
नाही नाही
आम्हाला असंच कपड्यावर.
कपड्यावर, हाय असंच, हाय असंच.
सरपंच, आता तुमच्या हातानेच येणार, तुम्ही हे करा, आम्ही हार पण घेऊन आलेत.
अयो,
असं.
हा
अयो मंगळसूत्र पण घेऊन आले ये.
अयो
हाय का?
अ, सगळं तयारीतच आलते राव तुम्ही.
हुशार आहे हा पोरगी खरंच.
वा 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 वा.
सगळ्या तयारीनिशी आलेलो आहे आम्ही,
तयारी नाही आंधोळ्या.
हा मंडळ्या पण
त्याच्यामुळं काही काळजी. मुंडवळ्या पण आणलेले आहेत
अरे
हा.
या मस्तपैकी आहे ना, बांधू आहे ना.
बापरे. हा
आपल्या आठवणी ग, आठवणी ताज्या झाल्या मुंडाळ्या बघून.
तुमचं आपलं काय तर
आ- माझी बायको आहे ना, माझी बायको म्हटल्यानंतर काय आठवणी ताज्या
मंगलसूत्र.
हा,
होणारच ना, आहे
आता
बापरे.
की नाही?
मग
आता माझ्या आठवणीचं काय पण
हा, लग्नाच्या लग्नाच्या आठवणी.
तो आठवणी आता तुझ्याकडेच राहू दे, इथंच राहू दे आठवणी.
तुम्ही थोडा दम धरा रामभाऊ, यांचं झालं का तुमचं बघू आपण विचार
हा
आता असं झाल्यावर मला कसं दम निघल सरपंच?
करू.
काढ दम काढ.
रडू नका,
एक काम कर, तू आहे ना मुंडावळ्या बांध.
मग चांगलं होत आहे तुला देखत नाही का?
थांबा थांबा थांबा, ते रडायला लागले, थांबा, रडू नका. हा
माझ्या अगोदर नंबर मारला याने.
तुमच्या आधी मारलं
संघ चालू होतो कामाला आम्ही,
नाही नाही, मी आधी आलतो कामाला.
ते बऱ्याच वर्षापासून येत ना इकडं.
हा,
पण कधी मा आता विचार करायचा त्यापेक्षा थोरलाय मी.
आ तू वय रे गोट्या, तू जोडीदाराला विचारल्याशिवाय काही करीत
थोरला नाही, जोडीदार आहेत आपण. हा, काहीच
काय काम
नव्हता,
करीत नाही.
करत
हा,
हे कस काय केलं?
हा,
हे काय आलं,
हा.
प्रत्येक गोष्ट म्हणायचं जोडीदाराला विचारतो जोडी, मग ही का नाही विचारली तुम्हाला?
हे का नाही विचारली?
ही विचारासारखी नव्हती मग ही कम रडते आता.
हिला रडायला आलं काय?
मला कोणी रडत असलं का रडायला येतं.
आहे, हे वेगळंच आहे.
बघा बरं आमचा जोडा किती शोभला असता दोघाचा.
नाहीच नसतं सोबला.
हा राव, ते
मग विचार काय?
आ
बदलायचं का गोट्या?
हा
नाही नाही,
नाही नाही नाही
नाही ना, नको ना,
नको नको. हा नाही नाही
नाही म- नाही मला नाही येत रडता.
जाऊ दे गोट्यातून दुसरी बघू.
हा,
नाही नाही, नको नको, त्यालाच बघा दुसरी.
नाही नाही मला नाही रडायला.
नको.
हा
बरं असू द्या, त्याला झालं त्याच, मला दुसरी बघा एखादी
हा, हे
काय मन मोठं आहे, हा मन मोठं आहे म्हणजे
मोठ. हा चला
मालक ड्युटीला गेले का मग तो बघू.
हा
बर
हा हा,
चालतंय चालतंय.
बर,
हा हा
माझ्या ड्युटीचं माझ्या जाण्याचं काय मला काय
तसं
काय
नाही नाही, काय नाही,
म्हणजे
काय नाही, ते
हा?
ते आमचं असंच आहे.
सवय ते थोडं.
काय नाही काय नाही.
म्हणजे ते तुमचं काम हे बघन
हा
हा हा
आणि मी दुसरीकडे काम बघन असं.
अच्छा अच्छा अच्छा,
हा हा
चला चला चला
म्हणजे शेतातलं शेतातलं म्हणते.
बर बर बर,
हा
चला.
चला आपण आहे ना ते बांधून घ्या आणि धरा हे लग्न लावून घेऊ.
बरं, हे घ्या बांधून. हा हा, हे बांधा.
हम्म
हम्म.
हा उरका बरं पटकन जा तुम्ही, जा ते
तू का लाव आहे आता माझा.
ते बांध बांध
बांधून या
हा
मंडळ
जा जा जा
जरा पाठीमागे रान बांधून या तिकडं आणि लग्न
माझा हा.
जा पाठीमागे जा, जा का तू मदतीला जा, बस ग हे.
लावून घेऊ. हा हा बस. हा बर का रामभाऊ, मला एकच म्हणायचं की बुवा जाऊ द्या, होतंय ना चांगलं, दोनाची चार होतेच ना.
अरे हार इथं लागते ते हार.
हा आता तुमचं काही नाही वय की म्हणजे आता ते पण आता करू.
जाऊ दे आता, त्याच झालं ना
हम्म
हा समाधान आहे, बरोबर आहे.
मला समाधान आहे. चला एक त्याच झालं होय ना, आज ना उद्या मा
पण लय प पण लय पक्का जोडीदार आहे कुठेही जरी गेला ना तरी नुसता होतो माझ्या
हा, पक्का पक्का पक्का. हा हा,
त्याला
जोडीदाराच विचारल्याशिवाय मी हे का नाही.
खरंच.
पगार जरी म्हटलं तरी नुसता जोडीदारच म्हणतोय.
हो का? हा हा
हा
सगळं ते विचारलं माझ्याशिवाय होत नाही, एवढंच विचारलं नाही त्यांनी.
आता हे कसं विचारेल मग स्वतःच्या पोळीवर तो ओढून घेतलं त्यांनी.
हा, आता लग्न झाल्यानंतर पण पुढच्या गोष्टी विचारून थोडीच करणार आहे तुला काय हो सर?
त्याला माहित आहे, त्याला त्याला माहित होत याला विचारलं का हे
ते ना काय ते नाही विचारायचं चांगलं
जाऊ दे, पण जे झालं ते चांगलं झालं. हा हा
चांगलं झालं, असं दे असं दे.
असं ना.
हा
बर चालेल. आता त्याला म्हणू, आता तुम्ही त्याला विचारिता मी काय करू आता? हा उलट करू.
आता मला सांग,
हा
हम्म
हा मला त्याला विचारल्याशिवाय मला काही असं
आता ते थोरला झाला, लग्न झालं, आता तुम्ही धाकटे.
हा, आता तो थोरला झाला, आता त्याला भाऊ म्हणायचं.
हा पण नाराज झाले बरं का?
नाही नाही, नाराज दिसते पण होईल होईल दूर
नाही काय
हा हा हा
होईल नाराज.
चेहऱ्यावर दिसते तशी, पण असं ते तसं अंतकरणातून मी
हा हा
मनातून नाराज आहे
आनंदी आहे.
हा, हाय हाय दिसतंय नाराज नाही, आहे आहे जरा नाराज आहे जरा दिसतंय की नाही नाराज?
आहे ना.
आवरलं वाटतं त्यांचं.
हा दिसतंय थोडं. हा ना, होत.
हा.
चला, तुम्हाला लग्न लावून घेऊन चला बरं.
चला. हा, लग्न.
या, झालं बा एकदा लग्न.
वा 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 सरपंच, तुमच्यामुळे एकदम चांगलं कार्य झालेलं आहे.
काय नाही, यांचं आधीच ठरलेलं होतं ना, मी काय मंदिरात आलो होतो म्हणून म्हटलं वाजून टाका लगेच.
मला लय आनंद झालाय आज.
माझ्याकडे जरा लहानच झाला गडन.
हा हा दिसत.
वा वा वा, चला मग.
हे थांबा थांबा.
हा,
मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, है मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे अगोरी आएंगे तेरे सजना, मेहंदी लगा
डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने उदय ओगरी आएंगे तेरे सजना, मेहंदी
चला.
के रखना, मेहंदी सजा के
डोली सजा के
होय बँडवाल्या गाणं
रखना.
रखना.
म्हण ना भाऊ, तू हा.
गा- गाणं गाणं हा.
अरे बँडवाला बोलवलं ना.
मग डन डा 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 डन डा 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 डा.
बँडवाला.
बाळो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
मेरा महबूब.
डन डा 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 डन डा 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 डा.